याचे लेकरं बाळ म्हणजे चक्कर येऊन पडतात तिथं आले की, आणि तुमच्या लेकरं बाळांना काही होत नाही. घेऊन या, सगळे लेकरं बाळ घेऊन या. कारण या आगलाव्या माणसाने पूर्ण महाराष्ट्रात आग लावली आहे, जाती जातींमध्ये तेढ निर्माण केलंय, तरी त्याचं पोट भरलं नाही. आणि हाच बोलतोय अजून आरक्षण मिळालं नाही म्हणून मला उपोषणाला बसायचंय. लक्षात घ्या भावा बहिणींनो, हा का सगळ्या सोयऱ्यांच्या इतका मागं लागलाय. मी अगदी प्रखरपणे बोलणारी आहे आणि बोलत असते. मी कुणाच्याही बापाला भीत नाही. मला भयंकर त्रास दिलाय, पण त्याला घाबरणारी संगीता वानखेडे नाही. आणि विधानसभेच्या निवडणूक म्हणे याला 288 उमेदवार याची उभे करायचे आहेत. अच्छा, कारण या आगलाव्या माणसाने पूर्ण महाराष्ट्रात आग लावली आहे, जाती जातींमध्ये तेढ निर्माण केलंय, तरी त्याचं पोट भरलं नाही. त्याने बीडची अवस्था अगदी दयनीय करून ठेवली की याला फक्त राजकारण करायचंय, ते अगदी कट्टरपणे तुतारी गटाचं. कारण उबाठा गट त्याला आत्ता भेटलाय, परंतु तुतारी गट हा पहिल्यापासनं हिंदूंचा विरोधीच आहे, हे महाराष्ट्राला नाही तर देशाला माहिती आहे. आणि याला कुणी उभं केलंय हे सांगण्याची तर आत्ता गरज नाही, त्याची पोलखोल मी कधीच केलेली आहे. परंतु मला तुमच्या सर्वांच्या निदर्शनामध्ये एक बाबा आणून द्यायची आहे. बघा, हाच बोलतोय 300 मुलांची भरती झाली आहे, 2 मुली केंद्रात गेले. कशामुळं? तर ह्याने जे काय आंदोलन केलं, जे काय उपोषण केलं त्याच्यामुळं आरक्षण मिळालं, असं याचं म्हणणं आहे. ओके, असं याचं म्हणणं आहे. आणि हाच बोलतोय अजून आरक्षण मिळालं नाही म्हणून मला उपोषणाला बसायचंय. म्हणजे काय? लक्षात घ्या, लक्षात घ्या भावा बहिणींनो, हा का सगळ्या सोयऱ्यांच्या इतका मागं लागलाय. सगळे सोयरे म्हणजे काय? लेकबाळ ज्या घरामध्ये जाती त्या लेकबाळीचं म्हणजे तिच्या बापाची जात तिच्या मुलांना देण्यात यावी. म्हणजे काय? तर हिंदूंच्या घरात मुसलमानांच्या पोरी घालायच्या आणि त्या हिंदूंच्या मुलांना मुसलमानाची जात लावायची. मी अगदी प्रखरपणे बोलणारी आहे आणि बोलत असते. मी कुणाच्याही बापाला भीत नाही. त्यामुळे याला सगळे सोयरे लागू करायचे आहेत. सगळे सोयरे लागू केले म्हणजे काय? तर त्यांची जात लागू होईल. लक्षात आलं तुमच्या? हे नासका काम याला करायचं आहे, हे नासका काम याला करायचं आहे. अगदी मला किती घाण याच्या चेला चपाट्यांनी त्रास दिला असेल, यांनी पाळून ठेवलेल्या कुत्र्यांनी मला भयंकर त्रास दिलाय, पण त्याला घाबरणारी संगीता वानखेडे नाही, त्याला घाबरणारी नाहीये. मला माझ्या देशाच्या संविधानावर प्रेम आहे, माझ्या देशाच्या संविधानावर माझा विश्वास आहे, माझ्या देशातलं संविधान आहे, ते संविधान मला न्याय देईल याची मला खात्री आहे. कोणते ओबीसी आहे याच्या बाजूनी? हा बोलतो मी धनगरांसाठी लढेल, हा बोलतो मी मुसलमानांसाठी. तू फक्त मुसलमानांसाठीच लढू शकतो. तू धनगर, कोळी, माळी काय असेल ना, वंजारी, यांचं नावच घेऊ नको. तू यांचं नाव घेऊ नको. या लोकांसाठी तू लढावं. त्यांचे नेते काय मेले नाहीत, तू कोणाला त्यांच्यासाठी लढणारा? आणि ह्याचा जो काय आकांत तांडव चाललाय ना, आता संभाजीनगरला त्यांनी सभा घेतली आणि तिथं सांगितलं लेकरं बाळ घेऊन या. हो, याचे लेकरं बाळ हा सुरक्षित ठेवतो, तुमचे लेकरं बाळ घेऊन या तिथं रोडवर. हा, याचे लेकरं बाळ म्हणजे चक्कर येऊन पडतात तिथं आले की, आणि तुमच्या लेकरं बाळांना काही होत नाही, घेऊन या सगळे लेकरं बाळ घेऊन या. हा, याला समाज मागं पुढं पाहिजे, याच्या डोक्यामध्ये ना ती. आणि काय झालेलं याला माहिती आहे, याला माहिती आहे आता माझी उचल बांगडी होणार आहे. मी जो काय तमाशा घातलाय ना लोकसभेमध्ये, त्यामुळं आता माझी उचल बांगडी होणार आहे 100%. म्हणून आता यांनी हे थोतांड आणखी कशासाठी मांडलेलं आहे, त्याची उचल बांगडी तर होणारच आहे, परंतु दुसरा विषय आहे तो म्हणजे काय, तर आता विधानसभेची निवडणूक आली आणि विधानसभेच्या निवडणूक म्हणे याला 288 उमेदवार याची उभे करायचे आहेत. अच्छा, तुला राजकारण करायचं नाही, तू म्हणतो मी जातीयवाद करत नाही, तूच बोलतोय की माझे 6 कोटी आहेत. काय रे बाबा लावलंय तू?
ऐकलं, ह्या आहेत संगीता वानखेडे. संगीता वानखेडे या सामाजिक कार्यकर्त्या आहेत आणि जे समाजामध्ये घडतंय ते त्याच्यावर त्यांचं मत हे सोशल मीडियावर लाईव्ह येऊन, कधी फेसबुकवर येऊन, कधी यूट्यूबवर येऊन ते त्यांचं मत व्यक्त करत असतात. मग ज्या पद्धतीनं त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर सुद्धा या बाबतीत सुद्धा त्यांचा पाठिंबा दिला होता. जेव्हा राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा लढा सुरू होता त्यावेळी संगीता वानखेडे यांनी सुरुवातीला मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दिला होता. त्यांच्या बाजूनं संगीता वानखेडे ह्या मोठ्या प्रमाणात बोलत होत्या आणि आरक्षणाच्या विरोधात जे येईल त्याला फोन करून भांडतसुद्धा होत्या. त्याबद्दलचे त्यांचे तशा कॉल रेकॉर्डिंगसुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झाल्या होत्या. अनेकांच्या बाबतीत त्या कशा पद्धतीने बोलल्या होत्या, त्यांच्यावर टीका झाली होती, हे आपण मागच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात बघितलेलं आहे. पण मात्र नंतर जसं जसं जरांगे पाटील यांच्या आरक्षणाचे जे मुद्दे होते ते वेगवेगळ्या पद्धतीनं बदलत होते, म्हणजे तसा आरोपच संगीता वानखेडे यांनी केला होता. त्यांच्या म्हणण्यानुसार मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणाच्या लढ्यामधले जे काही मुद्दे होते ते मुद्दे बदलत जात असल्यामुळं त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावरच शंका मोठ्या प्रमाणात उपस्थित केली होती आणि आता त्या मनोज जरांगे पाटील यांच्यावर जोरदार टीकासुद्धा करू लागल्यात, त्यांच्यावर आक्रमकपणे बोलूसुद्धा लागल्यात. आता त्या कशा पद्धतीनं बोलतायत, त्यांनी काय त्याच्याबद्दल आव्हान केलं आहे, त्यांनी कशा पद्धतीनं सांगितलं आहे की मराठा आरक्षणाचा फायदा कशा पद्धतीने झाला हे सुद्धा त्यांनी त्यांच्या राज्यामध्ये सांगितलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं राज्यामध्ये आता निवडणूक, लोकसभा निवडणुकीची चर्चा सर्वत्र चालू आहे, एकीकडे मनोज जरांगे पाटील यांनीसुद्धा लोकसभेला उमेदवार देण्याची घोषणा केली होती, पण मात्र ऐन वेळेला दिवस कमी असल्यामुळं, निवडणुका जवळ आल्यामुळं एवढ्या लवकर हे संपूर्ण करणं शक्य होणार नाही आणि निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपले उमेदवार उतरवणं ही योग्य गोष्ट नसल्यामुळं मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभेला उमेदवार देण्याचं टाळलं. पण मात्र येणारी जी विधानसभा आहे, विधानसभेला मोठ्या ताकदीनं निवडणुकांमध्ये उतरणार असल्याची घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केली असल्यामुळं आता सर्वांचंच लक्ष मनोज जरांगे पाटील यांच्या कडं लागलेलं आहे की विधानसभेला ते कशा पद्धतीनं निवडणुकीच्या रिंगणात उतरतील, कोणत्या पक्षाला आव्हान देतील का नवीन एखादा पक्ष स्थापन करून उमेदवारी जाहीर करतील, असे अनेक प्रश्न मनोज जरांगे पाटील यांच्या बाबतीत उपस्थित केले जातात आणि अनेकाला अपेक्षासुद्धा लागली आहे की मनोज जरांगे पाटील हे नेमका काय निर्णय घेतील लोकसभा विधानसभा निवडणुकीबद्दल. पण मात्र आता ज्या पद्धतीनं जरांगे पाटील यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी केली त्याच पद्धतीने त्यांच्यावर टीकासुद्धा होऊ लागली आणि अशा पद्धतीनं संगीता वानखेडे या मनोज जरांगे पाटील यांच्या बाबतीत बोलू लागल्यात. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.